नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद शाळा गुरवली पाडा, केंद्र गुरवली, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. आज आनंददायी शनिवार अंतर्गत मराठी विषयाचा एक उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमामध्ये मुलांना एक शब्द देण्यात आला आणि त्या शब्दांपासून मुलांनी वाक्य तयार करायचे. तर सगळे मुले तयार तयार आहेत? चला, तुमच्यासाठी शब्द आहे पुस्तक. चला, कोण येते पहिल्यांदा?
आमच्या शाळेत गोष्टीचे पुस्तकं आहे.
छान.
मी मी पुस्तकाला नवीन नवीन चित्र काढतो.
हां, छान. चला.
मला पुस्तक वाचायला खूप आवडते.
छान.
हे पुस्तक छान आहे.
हां, चला.
माझ्याकडे रंगीबेरंगी पुस्तक आहे.
हां.
मी गोष्टीचे पुस्तक वाचते.
छान. हं.
पुस्तक आपले खरे मित्र आहे.
छान. चला. हं.
मी दररोज पुस्तक वाचते.
छान. हं.
मी पुस्तकाचे वाक्य बघून लिहिते.
छान. चला, सगळ्यांनी पुस्तकांबद्दल वाक्य बोलायची. चला.
मी पुस्तकातले शब्द बघून वाचते.
व्हेरी.